गडहिंग्लज तालुक्यातील मुगळी येथे वर्षा घोटणे यांची उपसरपंचपदी निवड. चंद्रकांत माने यांच्या राजीनाम्यानंतर रिक्त जागा भरली. ग्रामपंचायत बैठकीत निवड, मान्यवरांच्या हस्ते सत्कार.
गडहिंग्लज तालुक्यातील मुगळी इथं उपसरपंचपदी वर्षा घोटणे यांची बिनविरोध निवड करण्यात आली. माजी उपसरपंच चंद्रकांत माने यांनी राजीनामा दिल्यानं रिक्त झालेल्या जागेसाठी ग्रामपंचायतीच्या बैठकीत ही निवड झाली. सरपंच मल्लिकार्जुन आरबोळे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत ग्रामपंचायत अधिकारी गुरु गुरव यांनी नोटीस वाचन केलं. त्यानंतर वर्षा घोटणे यांची उपसरपंचपदी बिनविरोध निवड जाहीर करण्यात आली. निवडीनंतर वर्षा घोटणे यांचा शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन सरपंच मल्लिकार्जुन आरबोळे आणि संपदा पाटील यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. तसंच माजी उपसरपंच चंद्रकांत माने यांचा बसवराज धनवडे आणि संतोष भोसले यांच्या हस्ते गौरव करण्यात आला. यावेळी सरपंच मल्लिकार्जुन आरबोळे, चंद्रकांत माने, बसवराज धनवडे, संतोष भोसले, संपदा पाटील यांच्यासह ग्रामपंचायत कर्मचारी अजित जाधव, अमर हेरेकर, मल्लाप्पा कांबळे, श्याम पालखे, दत्तपंथ भक्त मंडळ आणि भजनी मंडळ कार्यकर्ते आणि ग्रामस्थ उपस्थित होते.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.